भावांनो बहिणींनो, आज रात्रीच्या टायमाला छेडो काढायला लागले. सकाळी आमच्या लेकराच्या झोपा होत नाही, मग मला काम करायला उशीर होतोय. तर आता ये हरसूची पण शाळा चालू होणार आहे, हरसू शाळेत जाईन. तर आता मला रात्रीच्या टायमाला हेडो काढून ठेवणं आहे, म्हणजे मग सकाळी हरसूल तयार करायचं, त्याचं आवरून द्यायचं.
शिकायला पाहिजे धडा, शिकायला पाहिजे
आता तुम्हाला दाखवलं असतं आमच्या लेकराचा काय काय धिंगाणा चालू आहे म्हणून, पण आता ते म्हणती ना आमचा धिंगाणा दाखवायला लागली मम्मी, त्याचं बंदच होत नसतोय धिंगाणा. काय भैया
छकुदी मग मारू राहिली पाय आता कोण मारू बघ हात लाल झालाय.
मारू नको, दोघं अल्लक अल्लक बसा आणि मला हेडो काढू द्या, मग मला सकाळी तुमच्या झोपा होत नाही, तर मला लय उशीर होतोय. एक एक अंतर बसा, ते खेळायला लागलाय छकू तर त्याला तिथं खेळू दे, आणि तू अंतर बैस, तू मोठी बहीण आहे, मोठ्या बहिणीनं लहान्या भावाला समजून सांगायचं भैया. आणि मित्र आला ना मित्रासोबत खेळायला जायचं, आणि जर किती म्हणली भैया मी बोर झालो,
काय नाही, फक्त तू व्हिडिओ मध्ये म्हणते मित्राला खेळायला जायचं, मग तुम्हाला जाऊ देत नाही मित्र आल्यावर.
जाऊ देत नाही का तुला मी?
नाही जाऊ देत, म्हणते नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं.
मग पावसात नाही म्हणते मी जा पाण्याचं, तुला तुला काहून नाही म्हणावं लागतंय मला? तुझे पप्पा म्हणते तर तू गाडी घेऊन जातो, मग गाडी शिलीप व्हायचं बी वाटतंय पप्पाला, पाण्या पावसाचं म्हणे ह्यो दर दिवसच लागलाय म्हणे बाहेर जायला गाडी घेऊन दुपारच्या टायमाला. आज पा म्या खिडकी खोलेले, रात्रीचा टाईम आहे, म्हणलं चला आता थोडीशी खोला. आणि आता थोडा पाऊस पडला इकडं, तर थंड वातावरण होईल, एकदम थंड वातावरण झाले. खिडकी खोलली मी. सकाळच्या टायमाला आपली खिडकी बंदच असती, म्हणजे धूळ येते त्यामुळं मग ही बंद करावं लागते, तर मग लय धूळ येते त्याच्यामुळं मग बंद करावं लागतंय. आणि आमच्या लेकराला जर म्हणलं ना चला तुम्ही या आमच्या बोला काहीतरी, तर ती येत नाही. आता याच्या पप्पाला बनवलंय कारलं, तर कारलं कोणीच खात नाही, मग थोडंसंच बनवलं. आणि आम्हाला बनवली वांग्याची भाजी. याचे पप्पा सकाळी म्हणजाय टमाट्याची चटणी आता त्याला नाही जास्त खाऊ वाटाना, आणि वांगीची भाजी बनवली सुक्की. हरसू भैयाला काय एवढे वांगे आवडत नाही, त्याला म्हणलं तुला काय बनवतं, ते म्हणतोय नको काय नको बनव. ते म्हणजे लेकरायचे म्हणलं तू मॅगी बनवून खाय, तर त्याचं चाललंय नको मम्मी नको मम्मी. म्हणलं बाळा तू मॅगी बनवून खाय, नको नको नको. लेकराचं लय पिक्केला आंबे खात नाही, कच्ची कैरी भेटली तर लय खुश झाला, म्हणजे त्याला कैरी लय आवडती. आणि याचे पप्पा मलाच बोलतेत, म्हणतात कैरी काय द्या जाऊ नको, आता वातावरण पण बदललंय. आणि दोघं भाऊ ते काय पिक्केला आंबे खात नाही, कैरी लय खातेत. आणि इकडं कधी कधी बारा महिने सुरतला कैरी येते, म्हणजे लय येतात इकडं कैऱ्या, पण हरसूचे पप्पा नाही. आणि इकडं जांब पण नाहीत खाऊ देत, ते नाही म्हणते जांब खायला, नाही तर जांब पण येतात, पण इकडचे जांब ते नाहीच म्हणतात खायला. घरी जर गेलं दिवाळीच्या टायमाला तेव्हाच मग जांब खायला भेटते, इकडं नाही म्हणते जांभळं हे येतात इकडं. म्हणजे असं नाही हे फळं येत नाही म्हणून, सगळे फळं येतात, पण ते जांब नाहीत खाऊ देत आम्हाला. छकू काय करायली गा? एका ठिकाणी बैस.
ये इकडं, येते का? हा, आणि ते मंदिराचं लाईटाचं तिथं पिन लावसान तर तिथं आर्थिंग यायली, थोडा वायर का हे झालाय कटलाय, तर मग ते लावून घ्यावं लागन आता. मस्त काम आवरले तुमच्या ताईचे. आज म्हणलं कांदे संपले होते आपले, बटाके संपले होते, भैयाला बटाके पाहिजेत. तर मग भैया म्हणे मम्मी आज तू पावसात वल्ली होऊन जाईल, माझ्यासाठी बटाके घेऊन ये म्हणे. मग छकूल म्हणलं तू नको येऊ म्हणलं छकू मला, आणि मला पण असं पावसात भिजायचंच होतं, पण झिम झिम पाऊस येत होता, आम्ही काही भिजलो नाही. तर ते पण कांद्यावाल्यानं म्हणजे पाणी होतंय त्या कांद्यात, तर सगळं पॅक करून ठेवलं होतं. पण काही मी त्या मावशीजवळ घेते, इकडं गुजरातीचेच भाऊ बहिणी, मग त्याला गुजरातीच बोलावं लागतंय सगळं आणि हिंदी बोलावं लागतंय. तर मग त्याला म्हणलं मग मी गुजरातीत बोलले, म्हणलं काय मी तुमच्याच दुकानावर येते म्हणलं. तर मग ती म्हातारी म्हणे थोडंसंच खोल म्हणे ती बाचकी आणि निवड म्हणे, एक तर एक कांदे निवडता येईना त्या बाचकीत आणि काहीच नाही. आणि मग मला मग सगळेच कांदे संपले होते. आता हरसूच्या पप्पाला जर म्हणलं म्हणून कामाला जा, कामाला जाऊन म्हणून भाजीपाला आहे तर आणून देऊ का तुला घराच्या आत म्हणून. तसे तर टमाटे म्हणजे काही जर म्हणलं त्याला घेऊन या तर येतेत ते घेऊन टमाटे हे, पण ते कामाला जाते तर आपण भाजीपाला आणणं पण मला चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळं म्हणलं आपणच जा. आणि याचे पप्पा म्हणते शिटीनं मग पाय पण मोकळे होतेत म्हणते, तर थोडंसं बाहेर जायचंच म्हणतेत, मग घरात घरात राहून लय मग आपल्या न नसा ठसठस करतात, पाय दुखतेत, त्याच्यामुळं ते म्हणते जायलाच पाहिजे थोडंसं बाहेर. तर मला लय कटाळा आलता, म्हणजे आता पावसा पाण्याचा तर लयच कटाळा येतोय. म्हणजे इकडं जर पाऊस पडायला लागला तर धाराच लागतात, पावसाळ्यात लय टेन्शन असते, तापी नदी भरती ना. तर मग आधीच सांगते तर ल सगळे लगे सगळीकडे लगे माहिती करते, तापी नदी जर भरायची असली तर लय फुल पाणी असलं, महाराष्ट्राचं पाणी येतंय, डॅमचं पाणी सोडतात, मग ते लोक माहिती करतात. तर चांगला लगे पहिला पहिला माळा डुबतोय, दुसरा माळा डुबतोय, असे एवढं पाणी येतंय. आपल्याला काय पावसाची भीती नाही, त्यामुळं मग जास्त करून वरीच रूम असत्या सुरतलं वरीच रू आपल्याला वाटतंय असं उतरायलं चढायलं म्हणजे आपल्याला वाटतंय काय गड्या वरी रूम, पण हिवाळ्यात अन उन्हाळ्यातच वाटतंय वरी रूम नाही पाहिजे, आणि पावसाळा लागला ना तर वाटतंय वरीच रूम बरी आहे. सुरतलं म्हणजे कसं ते तापी नदी जर फुल झाली तर पाणी सोडतात ते डॅमचे दरवाजे खोलतात. इकडं लय पावसाची भीती असते आणि गरमी व्हायला तर आपल्याला वाटते पाऊस यावा, पण इकडं जास्त झडगं नाही पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रात जर झडगं असलं तर ह्या तापी नदीत लांबून पाणी येतंय लगे, त्याच्यामुळं लय भीती असते लगे.
मग पावसाळ्यात तर टेन्शन असते, पाणी भरण का सुरतलं. मला तर लय भीती वाटते म्हणजे इकडं. मग पाणी जर भरलं तर बंदी लय नुकसान होती घरामध्ये.
मी डबल एकदा ट्राय करतो मी येते का नाही.
कधी कधी तर लोक गच्चीवर राहतात लगे, खायला नसते काय नाही, सगळं धान्य वाहून जाते लोकायचं, म्हणजे लय नुकसानी होत्यात दुकानवाल्याच्या. तर मग असं राहतं इकडं. त्याच्यामुळं मला वाटतंय सुरतला लय पाऊस येऊ नाही. तापी नदी जर फुल झाली, डॅमचे दरवाजे सोडतात लगे. मग सुरतला लय टेन्शन राहते ते तापी नदी भरायचं. पावसाळा लागला मला तीच चिंता असती सुरतलं कसं पावसाळा लागला मला वाटते तापी नदी भरू नये, तापी नदी भरू नये सुरतलं, हेच लय टेन्शन असतंय. नाहीतर रायासारखी सिटी आहे, म्हणजे लय शांत वातावरण आहे, दादागिरी नाही, काय नाही, काय नाही, सगळे चांगले आहेत. आमच्या आजूबाजूमध्ये एक ताई मराठी आहे आणि मग दोन गुजराती आहेत. तर मग आम्ही बोलत बसत असतो. कधी कधी आम्ही अकरा अकरा वाजा लोक बसतो त्या ताईन आणि गुजरातीने मै मैत्रीण, म्हणजे आम्ही तिघी मैत्रिणी मैत्रिणी बाहेर बसत असतो. तर बाहेर मस्त वाटते, अकरा अकरा वाजा लोक बसतो मग तर थोडं भारी वाटते. मग कधी कधी तर मग लय गरमी होती, पण एवढी गरमी होती तर बाहेर बसू वाटत नाही आपल्याला, चकरा यायला लागतात गरमीनं, घाबरट सुटल्या आणि लगे, आणि आपले चाळे फटफट करतात गरमीनं, एवढी गरमी आहे, लय भयान गरमी आहे. आणि आता दोन म्हणजे थोडा सकाळी पण पाऊस पडला, रात्रीच्या टायमाला पण पाऊस पडला, तर आता थंड झालं. नाहीतर कूलर चालू असून पण लय गरमी व्हायची, भयान गरमी. बाल्कनीचा दरवाजा रात्रभर खुल्ला असतोय, मग तवा घर थंड पडते. जर लावून घेतला आणि बाल्कनीतला दरवाजा मग तर जास्तच गरमी होती असं इकडं. मग त्याच्यामुळं लगे लावूनच घ्यावा लागतोय दरवाजा. दरवाजा लावेल असला रे बापा, लावून नाही घ्यावा लागत, खुल्ला ठेवावा लागतोय. मग याचे पप्पा म्हणते दरवाजा खुल्लाच राहू द्याचा, पण हरसूची भीती राहते, हरसू कधी कधी झोपात उठून जातोय, मग त्याला त्याची भीती असते. मी याच्या पप्पाजवळ त्याला झोपूच देत नसते, माझ्याजवळच, म्हणजे मला ते हल्ला म्हणजे मला चेव येतो. याचे पप्पा कामान थकेला असते, तर मग त्याच्यामुळं मी तो रात्री तो त्याच्या पप्पाजवळ झोपलात, मी पणगावून उठून त्याला म्हणलं खाली वय, म्हणजे कसं हे थकेला असतेत कामानं, मग त्याला माहिती नसते. हरसूला माया घेऊनच झोपत असते मायाजवळ, म्हणजे दोन्ही लेकराला मधात घ्यायचं, नाहीतर मग हे लेकरं काय करते, छकुल नाही तशी सवय, हरसूल सवय आहे, म्हणजे अशी झोपात बडबड करायची आणि उठून जायची. त्याला मग मी मा मायाजवळच घेऊन झोपत असते. असं आहे, बाल्कनीतला दरवाजा उघडा असला तर टेन्शनच असतंय. आणि मस्त आभाळ येईल बाहेर, पण आता मी काय बाहेर जात नाही आता.
आणि आता म्हणलं अंधार अंधार येतोय हेडो, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण जायचंच नाही म्हणलं बाहेर, घरातच हेडो काढायला लागले. आणि बाहेरचे हेडो लय काढा वाटतेत भावांनो बहिणींनो मला, पण इकडं फोन म्हणजे चालता चालताच गाडीहून हिसकून घेते चोरं, त्याच्यामुळं भीतीच राहते. मग याचे पप्पा म्हणतात तो जर फोन हिसकून घेतला तर मी डबल घेऊन नाही घेणार. मग त्याच्यामुळं मी जास्त बाहेर काढत नसते. फिरायला गेलो तर मी बाहेरचं थोडासा हेडो काढला होता. तर हे म्हणे आता तो फो म्हणे सुरतला लय मंदी येईल, म्हणजे एवढे काय कामं चालत नाही म्हणे, आणि तो जर फोन हिसकून घेतला म्हणे चोराने नेला गाडीवर चालता चालता तर मी फोन घेऊन देणार नाही. मग डबल मी ठेवून दिला परसमध्ये, म्हणलं नको डबल म्हणतीन म्हणलं चालता चालता फोन जाते द्यायच्या कारखान्याकडं पण एका माणसाचा हिसकून घेतला होता. मग डबल विचार आला, म्हणलं हे पण यायचं खरं आहे. मग नाही काढला मी मग हेडो तिथं, नाही तर मग लई इच्छा होती. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता तुमच्या ताईचे सगळे कामं झाले, संध्याकाळचे स्वयंपाक पाणी केलाय आणि जेवण काय झालं नाही. आता आम्ही करतो जेवण. आता हरसू भैयाला नाही आवडत वांग्याची भाजी, त्याला म्हणलं काय बनवू का, तर म्हणतोय नको. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.